देशाचे गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा यांची महाराष्ट्रात पुन्हा एकदा सभा झाली फेल. शेवटचा आजचा सुपर संडे, प्रचाराचा शेवटचा दिवस. उद्या 5 वाजता आचारसंहिता लागणार असल्याने अनेक नेत्यांच्या सभा आजच रविवारी पार पडत आहेत. त्यामध्ये शरद पवार असतील, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस किंवा राहुल गांधी यांच्या सभा पार पडत आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांच्या लाखोंच्या सभा महाराष्ट्रात होत असताना राज्याचे देवेंद्र फडणवीस आणि केंद्रातील अमित शहा यांची सभा मात्र फेल झालेली दिसून येत आहे. यामध्ये अमित शहा यांची मुंबईजवळील झालेली ही सभा आजची पुन्हा एकदा फेल झाली आणि अमित शहा हे सभेला आले असताना समोर सर्व रिकाम्या खुर्च्या दिसत होत्या. त्यामुळे त्यांनी आपलं भाषण आवरतं घेतलं. त्यामुळे त्यांच्या सभेची आपण गर्दी बघू शकता, सर्व रिकाम्या खुर्च्या आहेत आणि अमित शहा समोर मात्र रिकाम्या खुर्च्यांसमोरच भाषण करत असल्याने राज्यातील नेत्यांची मात्र गोची झाली. या अगोदर उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील यांच्या सभेला लाखोंची गर्दी जमलेली असताना महायुतीच्या सभेला मात्र लोकांना रस दिसत नाही आणि भाजपाच्या ते फेक आश्वासनांना कंटाळले आहेत का अशी चर्चा सगळीकडे रंगलेली होती. त्यामुळे मोदींची झालेली मुंबईतील काही दिवसांपूर्वीची सभा असो किंवा अमित शहांची ही सभा असो, सगळीकडे केंद्रातील नेते फेल होत असताना आता मात्र महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येईल यात काही शंका दिसत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अमित शहा आणि भाजपा नेत्यांच्या सभेला गर्दी का जमत नाही? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.